दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
प्रत्येक वर्षी गणेशोत्सवात प्रवाशांची संख्या मोठी असते, त्यामुळं एसटी महामंडळाकडून तयारी करण्यात येते. यंदाच्या वर्षीही ही परिस्थिती लक्षात घेऊन एसटी महामंडळाकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील सोलापुरातून जादा बस सोडण्याचं नियोजन करण्यात आलंय. 27 ऑगस्ट रोजी गणेश चतुर्थी निमित्त मुंबई, पुण्यासह कोकणामध्ये बस सेवा सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे गणेश भक्तांना सुखकर आणि आरामदायी प्रवास करता येणार आहे. गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. त्याआधी गणपती बाप्पा सोलापूरकरांना पावलाय, कारण सोलापूर मुंबई आणि सोलापूर पुणे विमान सेवा देखील गणेशोत्सवाच्या आधी सुरू होणार असल्याची माहिती पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत सोलापूर पुणे मुंबई हवाई प्रवासाकरिता व्हायबिलिटी गॅप फंडिंगचा निर्णय घेण्यात आला. त्याचबरोबर विमान कंपन्यांना प्रवासासाठी प्रति आसन व्यावहारिक तूट निधी दिला जाणार आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.